मुरमुऱ्याची खमंग अशी भडंग तयार करण्यासाठी आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईतले तेल गरम झाले की त्याच्यामध्ये आपण शेंगदाणे टाकून घेणार आहोत. शेंगदाणे छान असे लालसर कलरवर खरपूस भाजले गेले की एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. त्याच कढईमध्ये आपण फोडणीसाठी जिरे मोहरी वापरणार आहोत. जिरे मोहरी आपली तडतडली की आपण त्यात चेचलेला लसूण आणि कढीपत्त्याची पाने टाकून घेऊया. लसूण जेवढा आपण खरपूस लालसर रंगावर भाजू तेवढ्या आपल्या खमंग हे मुरमुऱ्याच्या भडंगला छान असा सुवास येतो. छान असे खरपूस लसूण भाजला गेला की आपण त्याच्यामध्ये काश्मीरी लाल तिखट कलरसाठी, हळद, मुरमुऱ्यामध्ये मीठ असते त्याच्यामुळे मी ते थोडेच मिठाचा वापर करणार आहे. हे सर्व एकत्र मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपण मुरमुरे टाकून घेऊ आणि तळलेले शेंगदाणे टाकून घेणार आहोत. हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम इथे एकदम लो ठेवायची. सर्व व्यवस्थित मिक्स झाले की आपण त्याच्यावर थोडासा चाट मसाला टाकून पुन्हा एकदा हलवून व्यवस्थित असं मसाला मुरमुऱ्याला लागला पाहिजे. तुम्ही पाहू शकता आपल्या भडंगचा छान असा कलरही बदलला आहे आणि आपली मुरमुऱ्याची भडंग तयार झाली आहे.